गावाच्या बाहेर एक जुना रस्ता होता, जो थेट एका स्मशानभूमीकडे जात असे. लोक तिथून रात्रीच्या वेळी जाण्यास टाळाटाळ करायचे. म्हातारे लोक सांगायचे की त्या रस्त्यावर झोटिंग आहे, जो तिथून मध्यरात्री जातो तो पुन्हा कधी तसाच परतत नाही. पण काही लोक यावर हसत होते. त्यांच्या मते हे फक्त गावकऱ्यांच्या मनातील भीती होती. गावातील बाळू नावाचा माणूस या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवत नसे. तो नेहमी रात्री उशिरा कामावरून परत यायचा. त्याच्या घराकडे जाणारा लहानसा रस्ता त्या स्मशानाच्या रस्त्याला मिळत होता. गावातले काही लोक त्याला सांगायचे, बाळ्या, उशिरा येऊ नकोस, झोटिंग कोणालाही सोडत नाही. पण तो नेहमी हसायचा आणि म्हणायचा, असलं काहीतरी, मी रोज जातो, पण कधीच काही दिसलं नाही. एक दिवस रात्री बाळू उशिरा घरी जात होता. आज पहिल्यांदा त्याला असं वाटले की कोणीतरी त्याच्या मागे चालत आहे. तो थांबला, मागे वळून पाहिलं, काहीही नव्हतं. पण पुढे जाताच त्याला एक सावली दिसली, थेट रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या वडाच्या झाडाजवळ. ती सावली एका मुलाच्या आकाराची होती, पण त्याचा चेहरा दिसत नव्हता. बाळूने भीती न बाळगता पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याने हळूच त्याला हाक मारली, बाळू. तो हादरला. त्याने मागे वळून पाहिलं, पण आता ती सावली जवळ आली होती. तो धावत घरी पोहोचला. त्याच्या अंगावर घाम फुटला होता. दुसऱ्या दिवशी त्याने ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण जेव्हा तो परत रात्री उशिरा आला तेव्हा त्याला तोच आवाज ऐकू आला, बाळू. यावेळी सावली त्याच्या अगदी समोर उभी होती. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता, पण डोळे काळेभोर आणि रिकामे होते. तो हळूहळू त्याच्या दिशेने येऊ लागला. भीतीने बाळू मागे पळू लागला, पण त्याला जाणवलं की त्याच्या पायात जणू काही अडकवलं आहे, जणू कोणी त्याला मागे खेचत होता. बाळू कसा तरी तिथून सुटला आणि गावात जाऊन पुजाऱ्याला सगळं सांगितले. पुजारी शांतपणे ऐकून घेतात आणि मग म्हणतो, बाळू, तुला माहीत आहे का की तुझ्यासारखाच एक माणूस काही वर्षापूर्वी तिथून जात होता आणि तो कधीच परत आला नाही. बाळू हसतो आणि म्हणतो, पण मी तर जिवंत आहे, मी इथे आहे. पुजारी गडबडून बघतो आणि म्हणतो, बाळू, तू खरंच जिवंत आहेस का? बाळू गोंधळतो. तो स्वतःच्या हाताकडे पाहतो. त्याचे हात मातीने भरलेले असतात. नखाखाली काळी माती असते. त्याच्या कपड्यांना ओलसर गंध लागलेला असतो, स्मशानभूमीचा वास. त्याला आठवतं की काल रात्री तो तिथून धावत निघाला होता, पण खरंच सुटला होता का?
तो पुन्हा पुजाऱ्याकडे पाहतो. पुजारीच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट असते. गावकरी बाळूकडे घाबरून बघत असतात आणि अचानक बाळूला जाणवतं की तो बाळू राहिलाच नाही. तो काही वर्षापूर्वीच त्या झोटिंगच्या सापळ्यात अडकला होता. तो त्याच स्मशानात आधीच गडप झालाय आणि आता तो फक्त झोटिंगचा एक भाग बनलाय. पुजारी मागे सरकतो आणि मंत्र म्हणू लागतो आणि त्याच क्षणी बाळू जोरात किंचाळतो आणि हवेत विरून जातो. झोटिंगने बाळूला पूर्णपणे आपल्यात सामावून घेतलं होतं. गावकरी आता घाबरलेत. बाळू पुन्हा दिसणार आहे, पण आता तो जिवंत नसणार. गावातील काही वृद्ध सांगत होते की ही झोटिंगची कहाणी काही वर्षापूर्वीची नाही, तर तब्बल सत्तर वर्षापूर्वीची आहे. गावातील जुने पोथी वाचन करणारे तात्या जोशी म्हणाले, ही जागा पूर्वी गावाची स्मशानभूमी नव्हती. इथे एक गरीब कुटुंब राहत होतं. एक विधवा आई आणि तिचा लहान मुलगा. तो मुलगा रोज गावात कामाला जात असे आणि आई झोपडीत एकटीच राहत असे. पण एक दिवस त्या मुलावर खूप मोठे संकट आले. त्या काळात गावात एक श्रीमंत सावकार होता, जो लोकांना जास्त व्याजाने पैसे देत असे. त्याच्या सावकारी जाळ्यात अडकलेल्या अनेक लोकांनी आपले घर, जमीन सगळं गमावलं होतं. त्या विधवेचा मुलगाही सावकाराकडे काम करत असे. पण एके दिवशी तो अचानक गायब झाला. त्याच्या आईने गावभर शोध घेतला, पण कुठेच पत्ता लागला नाही. लोक म्हणत होते, सावकाराकडे गेल्यापासून तो दिसलेला नाही. आणि अखेर काही दिवसांनी एका रात्री गावाच्या बाजूच्या जंगलात त्याचा मृतदेह सापडला. जेव्हा त्या आईला मुलाचा मृतदेह दिसला, तेव्हा तिने एक भयंकर शाप दिला. माझ्या मुलाला ज्या निर्दयी लोकांनी मारलं, त्यांना मी कधीच माफ करणार नाही. जिथे त्याचं रक्त सांडलं, तिथेच त्याचा आत्मा राहील. जो कोणी त्या रस्त्यावरून उशिरा जाईल, त्याला तोच अनुभव येईल जो माझ्या मुलाने घेतला. त्याचा आत्मा कायमचा अडकून राहील. त्या रात्रीनंतर ती आई ही गायब झाली. काही लोक म्हणतात तिने स्वतःला संपवलं, तर काही लोक म्हणतात तिला कोणीतरी मारलं, पण ती कुठेच सापडली नाही. त्या घटनेनंतर गावकऱ्यांनी तिथे स्मशानभूमी बांधली आणि तिथे मृतदेह जाळायला सुरुवात केली. पण जेव्हा पहिल्या मृतदेहाचे अंतिम संस्कार झाले, तेव्हाच पहिल्यांदा झोटिंग दिसला. एक काळसर सावली, मोठे काळे डोळे, रस्त्याच्या कडेला उभे असलेली आकृती. गावकरी समजून गेले की त्या मुलाचा आत्मा शांत झाला नव्हता, तो अजूनही तिथेच होता. आणि मग गावातली लोककथा सुरू झाली.
जो उशिरा घरी येईल त्याला तोच भोग भोगावा लागेल. बाळूच्या घटनेनंतर गावकऱ्यांच्या मनात भीती घर करून बसली. झोटिंग दिवसेंदिवस अधिक बलवान होत चालले होते. आता ते फक्त रात्री नाही, तर संध्याकाळच्या वेळीही दिसायला लागले होते. तात्या जोशी आणि काही धाडसी गावकरी झोटिंगच्या मूळ रहस्याचा शोध घेण्याचे ठरवतात. त्यांना खात्री होती की जर त्या विधवेच्या आत्म्याला शांती मिळाली तर झोटिंगचाही अंत होईल. गावातल्या सगळ्या जुन्या पोथ्यांमध्ये शोध घेतल्यावर तात्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. त्या विधवेने स्वतःला संपवले नव्हते. तिला सावकाराच्या माणसांनी गावाबाहेरच्या कोरड्या विहिरीत टाकून जिवंत जाळले होते. त्या रात्री तात्या जोशी, रामू काका आणि काही तरुण त्या जुन्या विहिरीपर्यंत पोहोचले. ती विहीर आता पूर्ण गडद झाडांनी झाकलेली होती. तिथे जायला कोणाचीच हिंमत होत नव्हती. गावात एक आख्यायिका होती, त्या विहिरीत कोणीही डोकावू नये, नाहीतर तो माणूस परत येत नाही. पण सत्य शोधायचं होतं, म्हणून रामू काकांनी एक दोर टाकला आणि हळूहळू विहिरीत डोकावले आणि तिथे एका बाजूला कोळशासारखी जळालेली हाडं दिसत होती आणि त्याच्याच बाजूला एक लाल कापड होतं. तात्या जोशी ओरडले, हीच ती विधवा. तिच्या आत्म्याचे अस्तित्व अजूनही येथेच आहे. तात्या जोशींनी तिथेच मंत्र म्हणायला सुरुवात केली. वारा अचानक जोरात वाहू लागला. झाडाचे पाने जोरजोरात हलू लागली आणि अचानक एका स्त्रीचा आकृतीरूप सावलीसारखा भास झाला. ती विधवा होती. तिचे डोळे रक्तासारखे लाल, तिचे केस वाऱ्यात उडत होते. तिच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, माझा बदला अजूनही बाकी आहे. तात्यांनी तिला विनंती केली, आई, तुझा आत्मा जर का मुक्त झाला तर झोटिंग सुद्धा नष्ट होईल. आम्हाला तुझी मदत हवी आहे. विधवेने हात उंचावले आणि भयंकर आवाजात किंचाळली आणि अचानक तिथली जमीन हलायला लागली. तात्या जोशींनी झोटिंगच्या रहस्याचा शोध घेत असताना त्यांना मिळालेली एक लाकडी पेटी आणि त्यात एक कागद होता. सावकाराने लिहिलेलं जुनं पत्र त्यात होतं. तात्यांनी ते त्या विधवाबाईला वाचून दाखवलं. मी ज्या विधवेला मारलं नाही ती माझ्या नशिबाला शाप देऊन गेली. मी कितीही पैसा कमवला तरी तो टिकत नाही. माझ्या घरातला प्रत्येक माणूस एका ना एका कारणाने मरण पावतो आणि आता मला समजलं आहे की माझा शेवटही जवळ आला आहे.
तात्या जोशींनी तो कागद जाळला आणि विधवेच्या आत्म्याला सांगितलं, सावकार दोषी नाही, आता तो मुक्त हो. विधवेच्या चेहऱ्यावर शांतता आली. ती पुन्हा एकदा काळोखात विरून गेली. त्या क्षणी गावात एक विचित्र घटना घडली. स्मशानाजवळचे सगळे कुत्रे जोरजोरात भुंकू लागले. झाडे एकमेकांना धडकू लागली आणि अचानक झोटिंगचं अस्तित्व गावातून नाहीसं झालं. झोटिंगला शांत केलं गेलं होतं. गावावरचा शाप संपला होता. त्या रात्री तात्या जोशींना झोप लागली नाही. त्यांना सतत असं वाटत होतं की कोणीतरी त्यांना बघत आहे आणि जेव्हा त्यांनी काळोखात आरशात पाहिलं, त्यांना सावली दिसली. गावकरी आणि तात्या जोशींना वाटलं होतं की त्यांनी झोटिंग संपवलं. पण एका रात्री तात्यांना स्वप्नात एक भयंकर दृश्य दिसलं. त्यात विधवेचा आत्मा अजूनही तडफडत होता आणि त्याच्यासोबत एक लहान मुलगाही होता. तात्यांना कळलं की काहीतरी चुकलंय. झोटिंग अजूनही पूर्णपणे संपलेलं नव्हतं. तात्या पुन्हा एकदा त्या विहिरीत जाऊन विधवेच्या आत्म्याशी संवाद साधतात. विधवा जोरात ओरडते, माझ्या मुलाला कोणी मारलं हे मला अजूनही माहीत नाही. सावकारच दोषी आहे की कोणी दुसरं? माझा आत्मा मुक्त होणार नाही जोपर्यंत मी सत्य जाणून घेत नाही. तात्या विचार करतात आणि मग त्यांना आठवतं की त्या काळात सावकाराचा एक नोकर होता, गोविंदा. तो सावकारावर जीव लावायचा आणि गावकरी म्हणायचे की सावकाराने त्याला सर्व संपत्तीची चावी दिली होती. तात्या आणि गावकरी गोविंदाच्या वंशजाला शोधून काढतात. तो म्हणजे सध्या गावात राहणारा एक साधा गृहस्थ हरीश गोविंदा. त्याला विचारल्यावर तो आधी नकार देतो, पण नंतर कबूल करतो. हो, माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, त्या दिवशी सावकाराच्या सांगण्यावरून नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी त्या मुलाला मारलं होतं, कारण तो मुलगा रोज सावकाराच्या तिजोरीजवळ जात असे. गोविंदाला वाटलं की तो पैसे चोरणार आहे, म्हणून त्यानेच त्याचा काटा काढला. तात्यांनी हे ऐकताच विधवेचा आत्मा अचानक प्रकट होतो आणि सगळीकडे वेगाने वारा वाहू लागतो. गावकरी घाबरतात. विधवेचा आत्मा हरीशकडे पाहतो. हरीश रडू लागतो. तो गुन्हा माझा नाही. जर तुला शांती मिळत असेल तर मी माझ्या कुटुंबाचं बलिदान द्यायला तयार आहे. विधवा शांत होते. ती म्हणते, मी तुला ठार करणार नाही, कारण तुझ्या रक्तात तो गुन्हेगार नाही. पण तूही हे सत्य गावाला सांगायला हवं आणि तुझ्या घराण्यात पुढे कोणीही लोकांची फसवणूक करणार नाही याची शपथ घ्यायला हवी. हरीश ते कबूल करतो आणि त्याच वेळी झोटिंगचं अस्तित्व विरून जातं. गावात आता शांतता असते. लोक विश्वास ठेवतात की झोटिंग संपलं.
तर ही होती आजची भयकथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.